ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शेकडो नागरिकांनी अतिक्रमण कर आकारणी, पाणी बिल, नाले सफाई, झाडे तोडण्याची परवानगी, इमारतीतील समस्या, अनधिकृत पार्किंग, दिव्यांगांसाठी दुकानं, आर्थिक फसवणूक तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत खेळाडूंना मदत यांसह विविध तक्रारी मांडल्या. नेत्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून त्वरित उपाययोजना करण्याची हमी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जात आहे. दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद होणार असून गुरुवारी महापालिका कर्मचाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण करण्यात येईल. यावेळी माजी नगरसेवक जनार्दन खेतले, अशोक बोरिटकर, शैलेश शिंदे, नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती, पदाधिकारी रेखा मिरजकर, संदीप शिंदे, बाबा शिंदे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ऑन the spot बरेचसे विषय संपलेले आहेत. आता महत्वाचा एक विषय ट्रॅफिकचा आहे का, आमच्या तक्रारदारांनी ट्रॅफिकचा विषय आणलेला आहे. त्यासाठी ट्रॅफिकचे संबंधित अधिकारी यांच्याबरोबर एक बैठक आम्ही या आठवड्यात लावतो आहोत. आणि काही आमच्या पॉवर लिफ्टिंगच्या मुलींना अनुदान देण्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी आहे. बिल्डरनी फसवल्याच्या बऱ्याचशा तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. अशोक वैती साहेब आणि आमचे बाकी नगरसेवक ऑन the spot ते काम करतात आहेत, आम्ही देखील काम करतोय. आणि अशा प्रकारे त्या त्या भागातील नगरसेवकांचे ज्या तक्रारी आहेत त्या भागातील नगरसेवकांना आणि शिवसैनिकांना देखील सक्षम करणार आहेत. जे जे नागरिकांना फसवणार आहेत, सेवा नाही करणार, मग ते अधिकारी असू दे, बिल्डर असू दे, त्यांना त्यांचा जाब द्यावा लागेल.
दर मंगळवारी असा जनसंवाद होणार आहे, नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांनी याचा फायदा घ्यावा. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतो आणि तुमच्या माध्यमातूनच ही दुसरी वेळ आहे, चांगला प्रतिसाद आहे. अजून जास्तीत जास्त प्रश्न आणावेत, समस्या आणाव्यात. आम्ही सक्षम आहोत. आम्ही पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांचे सैनिक आहोत आणि आम्ही सक्षम आहोत ते करण्यासाठी. आमचे शिंदे साहेब देखील समजले, त्यांचे मंत्रिमंडळ, त्यांचे नगरसेवक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख सर्व सक्षम होतात.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आहे. हीच परंपरा मुख्यमंत्री, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे हे आज ह्या ठिकाणी आम्ही सर्व काम करतो. सर्व टीमवर्कनी काम करतो. कोणी आमच्यात नेता नाही, कोणी काही नाही, सर्व आम्ही टीमवर्कनी काम करतोय. महिला आघाडी देखील आता सक्षमतेने काम करणार आहे आणि ह्या पुढे देखील त्यांच्याकडे जे काही समस्या आलेल्या आहेत त्या देखील त्यांचा देखील निपटारा होत आहे. आपण पाहिलं असेल की बाहेर देखील आणि इथे देखील पाहिलं की बऱ्याचशा समस्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही समस्या तात्काळ फोन करून त्या तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न, नाही तर मग आता फक्त ऐकायचं आणि नंतर उद्या या परवा असं नाही. ज्या समस्या आज सुटतायत त्या बऱ्यापैकी आम्ही तात्काळ सोडवतोय. काही समस्या महापालिकेच्या समस्या असतील त्या गुरुवारी आपण महापालिकेत बसणार आहोत. अशा प्रकारचे ज्या काही आदेश आहेत आम्हाला त्याप्रमाणे हे काम चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सहकार्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आदेश आहेत त्याप्रमाणे संबंधितांना देखील खासदार असतील, आमदार असतील ह्यांना देखील सूचना त्यांनी केलेल्या आहेत की ज्या ज्या तक्रारी ह्या आनंद आश्रमामध्ये तात्काळ सोडवल्या जातील. काही तक्रारी ज्या आहेत त्या तक्रारी खासदारांकडे एखादी त्यांच्याकडनं तक्रारी सुटत, तर तशा प्रकारच्या सूचना श्रीकांत शिंदे साहेब आहेत किंवा नरेश म्हस्के आहेत यांना सांगण्यात येतील.